नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनल. या चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद पुणे हा शिक्षण सप्ताहाचा हा सातवा दिवस आणि या रविवारला दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसला नेमके कोणते उपक्रम आपल्याला आयोजित करायचे आहेत, तर परिशिष्ट क्रमांक सात, शिक्षा सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव, दिवस सातवा, अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. विद्यांजली हा भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्याच्या मदतीने कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमशासकीय अधिकारी, सेवानिवृत्त सशस्त्र दलाचे कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार व्यावसायिक गृहिणी आणि इतर कोणत्याही संस्था, समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती त्यांचे ज्ञान आणि कौशल्य शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकता किंवा शाळेसाठी मालमत्ता, साहित्य, उपकरणे यांचे योगदान देऊ शकतात. याची उद्दिष्टे अशी आहे मित्रांनो की शाळांचे सक्षमीकरण करणे, लोक समुदायाच्या माध्यमातून शालेय शाळा व समाज यांच्यामध्ये उत्तम नातेसंबंध प्रस्थापित करणे, त्याचप्रमाणे समाजातील घटकांमध्ये शाळेविषयीचे उत्तरदायित्व निर्माण करणे. विद्यांजली कार्यक्रमाचा व्याप्ती व वाढवण्यासाठी शिक्षा सप्ताहाच्या सहाव्या दिवशी पुढील उपक्रमांचे आयोजन केले जावे. बघा, यामध्ये विद्यांजली पोर्टल पोर्टलवर शाळांची नोंदणी करणे, शाळेला मदत करणाऱ्या सक्रिय स्वयंसेवकाची नावे शाळांच्या दर्शनी फलकावर लिहिणे, समाजामध्ये विद्यांजली कार्यक्रमाविषयी जागरूकता निर्माण करणे, त्यासाठी प्रभात फेऱ्या, पथनाट्य, पोस्टर मेकिंग, विद्यांजली कार्यक्रमासंदर्भात घोषवाक्ये, स्पर्धा आदी उपक्रमांचे आयोजन करण्यात यावे. विद्यांजली पोर्टलवर स्थानिक समुदायाला स्वयंसेवक बनण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळेमध्ये व समाजामध्ये स्वयंसेवक बनो अभियान राबविणे. शालेय परिपाठामध्ये शिक्षक, विद्यार्थी व डायटमधील अधिकारी यांच्यामार्फत विद्यांजली कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन करणे.
विद्यांजली कार्यक्रमाविषयी समाज माध्यमे, स्थानिक रेडिओ वाहिन्या, पी एम ई विद्या चॅनल्स यांच्या माध्यमातून जनजागृती करणे. आठवा मुद्दा आहे, शालेय स्तरावर विद्यांजली कार्यक्रमाविषयी राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांची समाज माध्यमे व प्रसार माध्यमे याद्वारे प्रसिद्धी करण्यात यावी. अपेक्षित परिणाम असा आहे की विद्यांजली पोर्टलवर शाळांची नोंदणी वाढेल. नंबर दोन, शाळांचे सक्षमीकरण होईल. नंबर तीन, शाळा व समाज यामध्ये उत्तम नातेसंबंध निर्माण होईल आणि समाजातील घटकांमध्ये शाळेविषयीचे उत्तरदायित्व निर्माण होईल. या सर्व सातही दिवसाचे फोटो आणि व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आपल्याला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहो एस सी आर टीची, आणि त्या ठिकाणी आपण हे फोटो आणि आपले व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. तर तोपर्यंत धन्यवाद.